एव्हरीवन, mymarathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, एकच अडचण आहे लोकांची. लोक म्हणतात की मी आज एक शब्द पाठ केला, पण चार दिवसानंतर परत आठवण्याचा प्रयत्न केला तर तो मला आठवतच नाही. तर काय केलं पाहिजे की vocabulary आपल्या लक्षात राहील? कशी आपण आपली vocabulary स्ट्रॉंग करू शकतो, वाढवू शकतो? तर हा व्हिडिओ त्यावरच आधारित आहे. या माझ्या चॅनलच्या vocabulary सिरीजमधून मी असे अनेक व्हिडिओ आपल्यासाठी पोस्ट केलेले आहेत, ते जरूर बघा मित्रांनो. तर आज आपल्या vocabulary सिरीजचा सतरावा दिवस आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण कालचे शब्द एकदा रिवाईज करूया. काम, कॅपेबिलिटी, कॅपॅसिटी, कॅपिटल, कॅपिटलिझम. शब्दांना सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग आजच्या शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे कॅप्चर, म्हणजे जिंकणे किंवा पकडणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. सीज म्हणजे कब्जा करणे, जोराने किंवा युक्तीने काही मिळवणे किंवा हस्तगत करणे. दुसरा शब्द आहे कॅच म्हणजे पकडणे, कोणतीही वस्तू किंवा व्यक्ती पकडणे किंवा ताब्यात घेणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. रिलीज म्हणजे सोडून देणे, पकडलेल्या गोष्टीला मोकळे करणे किंवा मुक्त करणे. दुसरा शब्द लूज म्हणजे गमावणे, काहीतरी ताब्यातून निघून जाणे किंवा मिळवण्यात अपयश येणे. याचेच उदाहरण बघूया. The police managed to capture the thief. पोलिसांनी चोराला पकडण्यात यश मिळवले. पुढचा शब्द केअरफुल म्हणजे काळजीपूर्वक किंवा सावध. याचेच समानार्थी शब्द बघूया. कॉशियस म्हणजे सावध, धोका किंवा त्रुटी टाळण्यासाठी सतर्क राहणे. दुसरा शब्द अटेंटिव्ह म्हणजे लक्ष देणारा, बारकाईने पाहणारा किंवा ऐकणारा. विरुद्धार्थी शब्द बघूया. केअरलेस म्हणजे बेपर्वा, परिणामांची चिंता न करता कोणतीही गोष्ट करणे. दुसरा शब्द रेकलेस म्हणजे बेजबाबदार, संभाव्य धोक्यांची तमा न बाळगता काम करणे. याचेच उदाहरण बघूया. Be careful while crossing the road. रस्ता ओलांडताना सावध राहणे. नेक्स्ट वन कार्निवल म्हणजे सण किंवा जल्लोषमय उत्सव. याचेच समानार्थी शब्द फेस्टिवल म्हणजे उत्सव, विशिष्ट कारणासाठी साजरा केला जाणारा आनंदाचा सोहळा. दुसरा शब्द फेअर म्हणजे जत्रा, लोकांसाठी आयोजित मनोरंजनाचा कार्यक्रम किंवा जत्रा. विरुद्धार्थी शब्द बघूया. मॉर्निंग म्हणजे शोक, दुःख किंवा हानीसाठी शोक व्यक्त करणे. दुसरा शब्द सायलेन्स म्हणजे शांतता, कोणताही गोंधळ किंवा उत्साह नसलेली स्थिती. याचेच उदाहरण The city organizes a grand carnival every year. शहरात दरवर्षी भव्य उत्सव आयोजित केला जातो.
नेक्स्ट वर्ड कॅरी म्हणजे पकडणे किंवा वाहून नेणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. ट्रान्सपोर्ट म्हणजे वाहतूक करणे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वस्तू हलवणे. दुसरा शब्द कन्वे म्हणजे पाठवणे किंवा पोहोचवणे, कोणतीही गोष्ट किंवा संदेश एका ठिकाणाहून दुसरीकडे नेणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. ड्रॉप म्हणजे सोडून देणे, पकडलेली वस्तू खाली टाकणे किंवा सोडून देणे. दुसरा शब्द होल्ड म्हणजे धरून ठेवणे, एका जागी स्थिर ठेवणे किंवा हलवू नये. याचेच उदाहरण बघूया. She can carry heavy bags easily. ती जड पिशव्या सहज उचलू शकते. नेक्स्ट वर्ड कार्व म्हणजे कोरून काढणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. स्कल्प्ट म्हणजे शिल्प करणे, दगड, लाकूड किंवा इतर साहित्याचा उपयोग करून आकार तयार करणे. दुसरा शब्द इच म्हणजे उत्कीर्ण करणे, एक विशिष्ट आकार किंवा डिझाईन तयार करण्यासाठी पृष्ठभागावर कोरणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. डिस्ट्रॉय म्हणजे नाश करणे, काहीतरी पूर्णपणे नष्ट करणे. दुसरा शब्द अनकार्व म्हणजे कोरलेले काढून टाकणे, कोरलेले आकार किंवा डिझाईन हटवणे. याचेच उदाहरण, He carved a beautiful sculpture out of wood. त्याने लाकडातून सुंदर शिल्प तयार केले. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा, म्हणजे त्यांनाही शिकता येईल. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन शब्दांसोबत. तोपर्यंत keep practicing English. Bye.